महिला धोरणाच्या अंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या. लेक लाडकी सारखी योजना, ज्यामध्ये मुलगी 18 वर्षाची होत असताना तिला 1 लाख रुपये आपण देतो. जन्माला आली की 5,000 रुपये, एक वर्षात पहिलीत गेली की 5,000 रुपये, चौथीत गेली की 7,000 रुपये, असे 1 लाख रुपये आपल्या मुलींना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला. दुसरा निर्णय आपण घेतला, आपल्या महिलांना, आमच्या बहिणींना ST मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवास करण्याची आपण गेले 1.5 वर्ष व्यवस्था करून दिली. ज्यावेळी आम्ही घोषणा केली, STचे लोक मुख्यमंत्र्यांकडे, दादांकडे, माझ्याकडे आले, म्हणाले, हो अर्ध्या तिकिटात प्रवास केला, STचं दिवाळं निघेल, ST डबघाईस येईल. आम्ही सांगितलं, काळजी करू नका, आम्ही पाठीशी आहोत, तुम्ही योजना सुरू करा. महिन्याभरापूर्वी मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली, तेच STचे लोक म्हणाले, अरे इतकी चांगली योजना तुम्ही आणली, आता इतक्या महिला प्रवास करतात की आमची तोट्यात असलेली ST आता फायद्यामध्ये आली, एवढ्या महिलांनी आमच्या STला प्रवास करून मदत केली आहे. मी पण थोडी माहिती काढायचा प्रयत्न केला, ही कशी काय फायद्यामध्ये आली. माझ्या लक्षात आलं, आमच्या सगळ्या बहिणींनी भाऊजींना सांगितलं, आता जिल्ह्याला जायचं आहे, तालुक्याला जायचं आहे, तुम्ही घरी बसा, मी जाते, कारण तुम्ही गेला की दुप्पट तिकीट लागतं, तिथे पान, तंबाखू, खर्रा काय काय व्यसन करून येता, सगळे पैसे खर्च करून येता, मी गेली तर अर्ध्या पैशामध्ये पैसे वाचवून येते. आणि म्हणून आता आमच्या बहिणीच मैदानात उतरल्या आणि भाऊजींना घरी बसवलेलं आहे. अशा प्रकारची योजना आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आपल्या सरकारने आणली. आणि तुमची सर्वात आवडती योजना लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत योजना आणली तर विरोधक म्हणायचे पैसेच मिळणार नाही, योजना सुरू होणार नाही, खात्यातच जाणार नाही, योजना फसवी आहे. आणि आता योजना ही सुरू झाली, खात्यातही पैसे गेले आणि आमच्या बहिणींनी त्या ठिकाणी जगाला सांगितलं, हो माझ्या खात्यामध्ये माझे भाऊ 1,500 रुपये महिन्याला टाकताय.